हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे Jat super speciality hospital, Satara road, Jat.
Jat तालुक्यातील चारशे पंचवीस अंगणवाडी दिनांक चार डिसेंबरपासून बंद, विद्यार्थ्यांचे होत आहेत प्रचंड हाल. जत तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा संप सुरू आहे. त्यामुळे तालुक्यातील चारशे पंचवीस अंगणवाड्यांना सध्या कुलूप ठोकले असून शासनाने तातडीने या अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा विचार करून त्यांचा संप थांबवावा व शाळा सुरू कराव्यात अशी मागणी या तालुक्यातून होत आहे.
नमस्कार, मी श्री विकास दुर्योधन शिंदे. माझं गाव अंतराळ, तालुका जत, जिल्हा सांगली. चार डिसेंबरपासून अंगणवाडी शाळा बंद आहे. अंतराळमधील सर्व पालकांचं या ठिकाणी नुकसान होत आहे, कारण का त्यांची मुलं या ठिकाणी कुठं घालवायची, कुठं पाठवायची, त्यामुळं भरपूर अडचण झालेली आहे. जवळजवळ महिना झालं की अंगणवाडी शाळा बंद आहे आणि या ठिकाणी मदतनीस होत्या, ते चांगल्या प्रकारचं शिक्षण देत होत्या मुलांना. आणि एक या ठिकाणची सेविकाची जागा रिक्त आहे. त्या ठिक शासनाने सेविकाची जागा देखील या ठिकाणी भरलेली नाही. या ठिकाणी फक्त मदतनीस आहे आणि मदतनीस चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिक्षण देत होते, परंतु चार डिसेंबरपासून अंगणवाडी बंद आहे आणि अंतराळमध्ये सर्व लहान मुलांचं अ, अडचण झालेली आहे. इथं अंतराळच्या गावातील पालकांनी लहान मुलं कुठं शाळेला पाठवायचा हा पालकासमोर मोठा प्रश्न पडलेला आहे. यामध्ये शासनाने लक्ष घालून लवकरात लवकर अंगणवाडी शाळा चालू कराव्यात, कारण का लहान मुलांचं भरपूर या ठिकाणी अंतराळ गावातील हाल होत आहे. तर जवळपास कुठेही शाळा नाही आणि शाळा आहे ते जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये अंगणवाडीची मुलं घेत नाहीत, त्यामुळे लहान मुलांचं भरपूर अडचण झाले झालेली आहे. शासनाने लवकरात लवकर ह्या ठिकाणी लक्ष घालून अंगणवाडी शाळा लवकरात लवकर चालू करावे आणि त्याचबरोबर या ठिकाणी सेव फक्त या ठिकाणी मदतनीस आहे आणि सेविकाची जागा रिक्त आहे आणि सेविकाची जागाही या ठिकाणी शासनाने भरावे, एवढंच बोलतो.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत अंतराळ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील अंगणवाडीच्या या अंगणवाडीसमोर. जत तालुक्यामध्ये गेल्या चार डिसेंबरपासून अंगणवाडी कर्म अंगणवाडी सेविका व मदतनीसांचा संप सुरू आहे. त्यामुळे जत तालुक्यातील संपूर्ण अंगणवाडी शाळा या बंद आहेत.
जत तालुक्यामध्ये एकूण दोन केंद्र आहेत, त्यामध्ये उमदी आणि जत आहेत. उमदी केंद्रामध्ये एकूण एकशे एकोणनव्वद अंगणवाड्या आहेत, तर जत केंद्रामध्ये दोनशे छत्तीस अंगणवाड्या आहेत. ह्या संपूर्ण अंगणवाड्या चार डिसेंबरपासून सध्या बंद आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत. विद्यार्थ्यांना छोटे विद्यार्थी असल्यामुळे जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये जर ते विद्यार्थी जर पालक पाठवायला गेले तर शिक्षक त्या विद्यार्थ्यांना घेत नाहीत. त्यामुळे घरामध्ये या पालकांचे प्रचंड हाल होत आहेत. त्यामुळे शासनाने तातडीने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जे मदतनीस आणि जे सेविक आहेत यांचा जो प्रश्न आहे तो तातडीने प्रश्न मिटवून या अंगणवाड्या तातडीने सुरू कराव्यात अशी मागणी जत तालुक्यातील तमाम पालकांनी केलेली आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Antaral.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.